शरद पवारांनी शिंदेंच्या सत्कार सोहळ्याला हजेरी लावून राजकीय संस्कृती जपली. मात्र संजय राऊतांनी पवारांवरती आगपाखड केल्यामुळे महायुतीच्या नेत्यांनी सुद्धा राऊतांचा समाचार घेतला.
महाराष्ट्राची संस्कृती संजय राऊतांना समजलीच नाही आणि समजली असेल तर ते सध्या सत्ता गेल्यापासून चिडचिड करतायत. माननीय शरद पवार साहेबांनी एकनाथ शिंदेचा सत्कार करणे किंवा त्यांना एखाद्या पुरस्काराने निवड करणे ही या महाराष्ट्राची संस्कृती आहे. आतापर्यंत मला हे वाटत होतं की शरद पवार साहेब संजय राऊतांना सल्ले देत असतील असा आमचा समज होता. आता संजय राऊत शरद पवार साहेबांना सल्ले द्यायला लागला आहे. खरं तर मला पवार साहेबांनाही खरं तर वाईट वाटतं की संजय राऊतांचा सल्ला आता पवार साहेब घेतील का? संजय राऊत पवारांना सल्ले द्यायला लागलेले आहेत. त्यामुळं खरं तर या महाराष्ट्राची संस्कार संस्कृती जपण्याचं काम शरद पवारांनी केलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांना चिडचिड करायची गरज नाही.
आणि त्या संस्थेला असं वाटलं की तो सत्कार माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा करावा, त्या सत्काराला ते पात्र आहेत. आणि शरद पवार साहेबांना देखील वाटलं की एकनाथ शिंदे साहेबांचा जो सत्कार त्यांच्या हस्ते होतोय तो योग्य आहे, म्हणून ते सत्काराला उपस्थित राहिले. ते उपस्थित राहिले, त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांचं त्या ठिकाणी कौतुक केलं. खरा मूळ पोटसूळ काय आहे तर शरद पवार साहेब त्या व्यासपीठावर आले. शरद पवार साहेबांनी महाविकास आघाडीमध्ये असताना, त्याचे नेते असताना एकनाथ शिंदे साहेबांचा सत्कार केला आणि नुसता एकनाथ शिंदे साहेबांचा सत्कार केला नाही तर एकनाथ शिंदे साहेबांचं कौतुक केलं. स्वतःचं कौतुक होत नाही, स्वतःचे सत्कार होत नाही, म्हणून कदाचित हा पोटसूळ असावा. आणि दुसरा पार्ट जो आहे की साहित्य संमेलन हा दलालांचा अड्डा आहे, मला असं वाटतं की शासनाचा अपमान नाही, हा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक भूमीचा अपमान आहे, महाराष्ट्राच्या साहित्यिकांचा अपमान आहे.
उद्धव ठाकरे का बोलत नाही? मला असं कधी कधी शंका वाटते, संजय राऊतकडे त्यांचं काहीतरी गुपित आहे. नसता संजय राऊत अशा पद्धतीचं स्टेटमेंट जर शिवसेना प्रमुख हयात असताना जर केले असते ना, आतापर्यंत कुठं लात मारली असती आणि कुठं फेकलं असतं हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, उद्धव साहेबाला सुद्धा माहिती आहे, बाळासाहेबांनी आवडलं असतं.